नमस्कार, मी वैशाली. वैशालीज रेसिपीमध्ये आपलं सर्वांचंच नेहमीप्रमाणेच पुन्हा एकदा स्वागत आहे. याआधी आपण स्ट्रॉबेरी मिल्कशेक केला होता, तर आज आपण आपल्या आजच्या रेसिपीमध्ये स्ट्रॉबेरी क्रश करणार आहोत. स्ट्रॉबेरी क्रश करण्यासाठी आपण अर्धा किलो स्ट्रॉबेरी घेतली आहे. आता आपण घेतलेल्या सर्व स्ट्रॉबेरीज पाण्यामध्ये व्यवस्थित बुडतील इतकं भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये मीठ घालायचं. आपण मिठाचा वापर करत आहोत. तुमच्याकडे जर कुकिंग सोडा अवेलेबल असेल तर तुम्ही मिठाऐवजी कुकिंग सोडा देखील पाण्यामध्ये घालू शकता. आता या सर्व स्ट्रॉबेरीज पाण्यामध्ये घालून जास्तीत जास्त दहा मिनिटं अशाच ठेवायच्या. अशा पद्धतीने फळं धुतल्यामुळे फळांवरची सर्व माती किंवा डस्ट सहज पाण्यामध्ये उतरते. आपण घेतलेली सर्व स्ट्रॉबेरी स्वच्छ धुवून आणि त्यावरची पानं काढून झालेली आहेत. पाहू शकता, अशा प्रकारे फळांवरची माती किंवा घाण पाण्यामध्ये उतरते. आपण धुवून घेतलेल्या सर्व स्ट्रॉबेरीज अशा कापून घ्यायच्या. स्ट्रॉबेरी क्रश करण्यासाठी आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस लागणार आहे. लिंबातील सर्व रस काढण्यासाठी लिंबाला हाताने असा जोर द्यायचा आणि गोल फिरवून घ्यायचा. त्यामुळे लिंबू असा सैल होतो आणि लिंबातील सर्व रस सहज आपल्याला काढून घेता येतो. लिंबाप्रमाणे स्ट्रॉबेरी क्रशमध्ये आपल्याला एक ते दीड वाटी साखर लागणार आहे. त्याचबरोबर मीठ आणि काळं मीठ. हे झालं आपल्याला स्ट्रॉबेरी करण्यासाठी लागणारं सर्व साहित्य. आता मिक्सरचं भांडं घ्यायचं आणि यामध्ये आपण चिरून घेतलेल्या सर्व स्ट्रॉबेरीज घालायच्या. चिरून घेतलेल्या सर्व स्ट्रॉबेरीज थोड्याशा जाडसर बारीक करून घ्यायच्या. आपण कढई घेतलेली आहे, तुमच्याकडे कोणतं मोठं भांडं अवेलेबल असेल तर तुम्ही ते घेऊ शकता आणि त्यामध्ये स्ट्रॉबेरीचा रस घालायचा, त्याचबरोबर अशी साखर घालायची. साखरेचं प्रमाण आपण घेतलेली स्ट्रॉबेरी चवीला किती गोड आहे यावर अवलंबून असतं. म्हणजेच आपण घेतलेली स्ट्रॉबेरी जर चवीला आंबट असेल तर आपण अर्धा किलो स्ट्रॉबेरी घेतलेली आहे तर चारशे ग्रॅम साखर घ्यायची आणि जर स्ट्रॉबेरी चवीला गोड असेल तर साखरेचं प्रमाण तीनशे ग्रॅम करायचं. आता यामध्ये साधं मीठ घालायचं आणि त्याचबरोबर काळं मीठ देखील घालायचं. दोन्ही मीठ घालताना मिठाचं प्रमाण थोडं कमीच घ्यायचं, नाहीतर आपला स्ट्रॉबेरी क्रश थोडा खारट होऊ शकतो. मिठाबरोबर अर्ध्या लिंबाचा रस देखील असा काढून घ्यायचा आणि घातलेलं सर्व साहित्य असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जसजशी उकळी येते तसं स्ट्रॉबेरीमधील पाण्याचं प्रमाण कमी होतं आणि त्यामध्ये साखर ॲब्झॉर्ब केली जाते, त्यामुळेच आपल्या स्ट्रॉबेरी क्रशला छान गोडवा येतो. स्ट्रॉबेरी क्रश उकळी येऊन छान आटला की गॅस बंद करायचा.
कारण हा दिसायला आता जरी आपल्याला पातळ दिसला तरी तो जसजसा थंड होतो तस तसा तो घट्ट होत जातो. आपण केलेला स्ट्रॉबेरी क्रशचा वापर करून तुम्ही स्ट्रॉबेरी आईस्क्रीम करू शकता, स्ट्रॉबेरी मिल्कशेक करू शकता. स्ट्रॉबेरी क्रशचा वापर करून तुम्ही कोणत्याही एखाद्या गोडाच्या पदार्थाला तुम्ही स्ट्रॉबेरीचा फ्लेवर देऊ शकता. सध्या स्ट्रॉबेरी सीझन चालू आहे, त्यामुळे असा स्ट्रॉबेरी क्रश करून ठेवायचा. तुमच्याकडे कोण पाहुणे येणार असेल किंवा तुम्हाला एखाद्या वेळेला चहा किंवा कॉफी करायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही सहज असा स्ट्रॉबेरी ज्यूस करून देखील पिऊ शकता. स्ट्रॉबेरी ज्यूस करणार असाल तर त्यामध्ये आवर्जून अशी पुदिन्याची पानं घालायची. पुदिन्याच्या पानांचा फ्लेवर स्ट्रॉबेरी ज्यूसमध्ये अगदी अप्रतिम उतरतो. असा स्ट्रॉबेरी क्रश करून तुम्ही कोणत्याही हवाबंद बरणीत किंवा डब्यात ठेवू शकता. क्रश घेण्यासाठी वापरलेला चमचा मात्र कोरडा असावा. मग तुम्ही कधी करताय असा स्ट्रॉबेरी क्रश? तुम्हाला जर आपली आजची रेसिपी आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. ज्याप्रमाणे तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज पाहता त्याचप्रमाणे पाहत राहा, पाहता पाहता करतही राहा आणि करून झाल्यावर कमेंटमध्ये मात्र नक्की सांगा तुमची रेसिपी कशी झाली.